का रोडवर नेमकं काय चाललंय काय परिस्थिती आहे त्याची आणि पर्यटकांना काय आव्हान करणार आहे या ठिकाणी आता मोसमी पाऊस महाराष्ट्रामध्ये अतिशय लवकर सुरू झालेला आहे त्यामुळे कास रोड तसेच ठोसेघर ह्या दोन्ही भागांमध्ये आपल्याकडे पर्यटकांची गर्दी सुरू झालेली आहे कारण धबधबे वगैरे सुरू झालेला आहे तर या ठिकाणी काही ठिकाणी हुल्लडबाजांमुळे पर्यटकांना तसेच स्थानिकांना देखील त्रास होत आहे त्यामुळे जे या ठिकाणी हुल्लडबाजी करतात दारू पितात दारू पिऊन धिंगाणा करतात रस्त्याच्यामध्ये उभे राहून डान्स करणे असे जे प्रकार करतात त्यांच्यावरती आम्ही या ठिकाणी कारवाई करण्यासाठी आलेलो आहोत आज रोज आम्ही इथं गस्त केलेले आहे तसेच आम्ही नाकाबंदीसुद्धा इथं के केलेली आहे जेणेकरून काही इथून कोणी दारू किंवा इतर कुठलाही तत्सम पदार्थ कुंगीकारक पदार्थ घेऊन जाऊ नये यासाठी आम्ही इथं सतर्कपणे गस्त करत आहोत तसेच नागरिकांना देखील आम्ही आवाहन करीत आहोत की तुम्ही निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी नक्कीच या परंतु या ठिकाणी येऊन कुठलाही गैरप्रकार केला किंवा हुल्लडेबाजी केली तर ते खपवून घेतलं जाणार नाही अशांवरती नक्कीच सातारा दरगाव पोलिस स्टेशन तसेच बा इतर देखील पोलिस स्टेशनचे शंभर टक्के कारवाई केली जाईल आणि त्यांची वाहनं देखील जप्त केली जाईल तशा आम्हाला मान्य पोलिस अधीक्षक शो आणि मान्य अप्पर पोलीस अधीक्षक सो यांच्या देखील आम्हाला सूचना प्राप्त आहेत त्यांच्या सूचनाप्रमाणे आम्ही ही कारवाई चालू केलेली आहे साहेब आता पावसाळ्याचा हंगाम चालू आहे अनेक धबधबे वाहू लागलेले आहेत धबधब्याच्या ठिकाणी देखील अत्यंत पर्यटक उलटबाजी करताना किंवा अत्यंत धोकादायक ठिकाणी देखील जाताना पाहायला मिळतात आत्ता मगाशीच देखील एक टेम्पो ट्रॅव्हलर दरीमध्ये कोसळली तर कशाप्रकारे बघताय आणि पर्यटकांना काय सल्ला आहे याच्यामध्ये आता धबधबे सुरू झालेले आहेत तर ज्या धबधब्यांच्या ठिकाणी आपल्याला कठडे वगैरे व्यवस्थित आहेत अशा ठिकाणी तुम्ही जायला काहीच हरकत नाही ज्या ठिकाणी केळवलीसारखा धबधबा आहे तिथं कुठलंही प्रोटेक्शन नाही अशा ठिकाणी लोकांनी जाऊच नाही हे आमचं स्पष्ट म्हणणं आहे तसेच आ या ठिकाणात तुम्ही पाहतात की धुकंसुद्धा वाढलेलं आहे आणि आपल्या घाटांमध्ये वळणावळणाचा रस्ता आहे तर पर्यटक जे येत आहेत त्यांनी अतिशय सावधपणे गाडी चालवावी सा जेणेकरून कुठलाही अपघात होणार नाही आणि काही ठिकाणी दरडी कोसळण्याचाही झालेला आहे प्रशासन पूर्ण प्रयत्न करत आहे की दरड कोसळल्यानंतर किंवा झाडे रस्त्यामध्ये पडल्यानंतर तात्काळ ते रस्ता वाहतुकीसाठी पूर्ववत करण्यासाठी परंतु निसर्गाला आपण पूर्णपणे कंट्रोल करू शकत नाही त्यामुळे येथे येणाऱ्या पर्यटकांनी ती देखील ती काळजी घेतली पाहिजे तसेच या ठिकाणी ज्या प्रकार तुम्ही म्हणले की धबधब्याच्या ठिकाणी देखील प्रेक्षक काही किंवा पर्यटक हुल्लडबाजी करतात अशांवरती शंभर टक्के आम्ही कारवाई करणार आहोत तुम्ही दररोजच इथं एक पोलिसांची कारवाई रोज चालू असते या पटारावर म्हणजे आपले क साता कास रोडवरती शनिवार रविवार असते पण रोज अशी कारवाई करणार आहात अगदी बरोबर आपण आता इथून पुढे रोज इथे फिक्स पॉईंट आपण लावलेला आहे इथं नाकाबंदी करणार आहे आणि पेट्रोलिंग देखील ठेवणार आहे इथून पुढे रोज या ठिकाणी कारवाई होणार आहे